नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक ग्रेव्ही की जी आपण हॉटेलमध्ये खातो आणि आपल्याला भाज्या त्या खूप आवडतात, पण ती ग्रेव्ही कशी बनवली जाते आपल्याला माहीत नाही. तर आपण त्यासाठी ती आज ग्रेव्ही बनवतोय. तर इथे मी खडे मसाले घेतलेत. तेजपत्ता आहे म्हणजे तमालपत्र, इथं आपली हिरवी वेलची आहे, ही मसाला वेलची आहे. साधारण अर्धा चमचा मी मिरे घेतलेत, म्हणजे 20 ते 25 असतील. 4-5 लवंगा आहेत, दालचिनीचा तुकडा आहे आणि 1 चमचा जिरा आहे. हे आपले खडे मसाले झाले. इथे आले लसणाची पेस्ट आहे, हिरवी मिरची आहे आणि इथे मी साधारण 5 टोमॅटो आहेत आणि 6 कांदे आहेत, म्हणजे साधारण अर्धा किलो आणि कांदे अर्धा किलो असतील आणि हे थोडेसे कमी आहेत. कांदा नेहमी जास्त घ्यायचा थोडा आणि टोमॅटो कमी घ्यायचा, नाहीतर मग ती ग्रेव्ही आपली आंबट होऊ शकते. तर आपण आता गॅसकडे जाऊया. इथे कढईमध्ये मी तेल टाकलंय, पण हे तेल मी जास्त टाकलंय कारण आपल्याला ही ग्रेव्ही बनवून ठेवायची आहे, कारण त्याच्यात तेलाचं प्रमाण जास्त राहिलं तरच ती टिकते. साधारण हा चमचा मी 5 चमचे तेल घेतलेलं आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवणार आहात, किती ग्रेव्ही, त्या अंदाजाने तेल घ्या, पण रेग्युलर तेलापेक्षा थोडं तेल जास्त घ्यायचं. यामध्ये घालूया तमालपत्र. गॅस बारीक ठेवलाय. मसाला वेलची, हिरवी वेलची, हे मसाले गरजेचेच आहेत कारण याच्याशिवाय टेस्टच येणार नाही. मिरी, लवंग, दालचिनी आणि जिरं हे आपण चांगलं परतून घेऊया. तुम्ही जर वर्किंग असाल तर ही ग्रेव्ही एकदा बनवून ठेवली तर तुम्ही कधीही पटकन पाहिजे तो पदार्थ बनवू शकता. पनीर बटर मसाला, आलू मटार, पनीर हंडी वगैरे काय तुम्हाला जे आवडत असेल 50च्या वरती डिशेस या रेसिपीने बनल्या जातात. आणि आपल्याला कधी कधी हॉटेलसारखं खावंसं वाटतं त्यावेळेला, किंवा कोणी गेस्ट येणार असतील तर आपल्याला काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर ही ग्रेव्ही जर बनवलेली असेल तर तुमचा स्वयंपाक पटकन होईल. मसाले आपले छान सुगंध येतोय. या वेळेला आपण टाकूया कांदे. हे कांदे मी अगदी बारीक चॉपरमध्ये करून घेतलेले आहेत. तुम्ही पेस्ट केली तरी चालेल, पण शक्यतो असेच करा चॉपरमध्ये, कारण तो थोडासा क्रंचीपणा राहतो त्याला. आपण कांदे घालूया.
गॅस हाय ठेवा मोठा, कारण आपल्याला जास्त तो चिकटला नाही पाहिजे कांदा, म्हणून आपण हाय ठेवतोय, कारण पाणी सुटणार त्याचं. मध्ये मध्ये हलवून बघूया. तर कांदा आपल्याला मध्ये मध्ये हलवायचा आहे, सारखा हलवायचा नाही, तो चांगला लालसर व्हायला पाहिजे. कांदा आपला थोडा थोडा लाल होतोय, अजून आपल्याला तो लाल होऊ द्यायचा आहे. ते कांदा बघा आपला लालसर झालाय. त्यामध्ये आपण घालूया आलं लसणाची पेस्ट. इथे 1 ते 1.5 चमचा घालते. इथे मी बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे, तिखटही नाही घातली तरी चालेल, पण लागते छान म्हणून घाला. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हा आलं लसणाचा कच्चापणा निघून जायला थोडंसं आपण परतून घेऊया. इथे आपण काही मसाले पाण्यात मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही डायरेक्ट कढईत टाकले तरी चालण्यासारखं आहे, पण हे पाण्यात मिक्स केले तर ते जास्त मिळून येतात. इथे आपण घेतली आहे 1 चमचा जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, जास्त घेऊ नका नाही तर भाजीचा रंग काळसर येतो. आपण 2 चमचे घेणार आहोत धने पावडर. इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतली आहे 2 चमचे, तुमच्याकडे असेल तर ती घ्या, नाही तर मग तिखट घेतली तरी चालेल, याने कलर येतो. आणि मी 1 चमचा लाल साधं तिखट घालणार आहे. हळद, आपण हे पाणी घालून मिक्स करून घेऊया.
हे करण्याचं कारण एकच की मसाला चांगला पाण्यात मिक्स होतो आणि मग गॅसवरती आपण डायरेक्ट कढईत टाकला तरी तो होणार, पण असा जास्त त्याचं फ्लेवर उतरेल. आपल्याला पातळ असं घोळ करून घ्यायचा आहे त्याचा पेस्ट. आपण हे साईडला ठेवूया. आता आपला कांदा आणि हे चांगलं मिक्स झालंय, वास छान यायला लागलाय. तर आपण या वेळेला घालूया टोमॅटो. इथे मी बारीक चिरलेले टोमॅटो आहेत. तुम्ही याऐवजी टोमॅटोची पेस्ट प्युरी म्हणजे टोमॅटो मिक्सरला लावून पण त्याची प्युरी पण करून टाकू शकता, पण शक्यतो असेच वापरा बारीक चिरून, त्याची टेस्ट जास्त छान येते कारण तो मुरतो ना मसाला म्हणून. आपण घालूया मीठ, म्हणजे पटकन शिजेल टोमॅटो. गॅस परत मोठा करायचा आहे. टोमॅटो परत पाणी सोडेल. आणि आता आपण झाकण ठेवूया आणि आपल्याला टोमॅटो पूर्ण शिजू द्यायचे. झाकण ठेवूया आणि टोमॅटो आपल्याला पूर्ण शिजू देऊ. अजून आपले टोमॅटो शिजले पाहिजेत व्यवस्थित. हलवून घेऊया एकदा, मसाला लागायला नको. जसं आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करतो काही भाज्यांसाठी, तसंच हे वाटणच आहे. त्याला टोमॅटो OTM म्हणतात, ओनियन टोमॅटो मसाला. तर हा आपल्या हॉटेलच्या भाज्या आपण खातो, आपण म्हणतो घरी आपल्याला बनवता येत नाही, तशी चव येत नाही. पण तुम्ही जर असा मसाला बनवून ठेवला तर हॉटेलच्या भाज्या आपण घरच्या घरी बनवू शकतो. जसं आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करतो तसंच हे पण एक साईडला करून ठेवत चला. म्हणजे कधी कोणी येणार असेल, आपल्याला कधी वेगळी डिश करावीशी वाटली तर ती घाईमध्ये आपल्याला ही भाजी पटकन करता येईल. अजून अजून टोमॅटो शिजला पाहिजे आपला. झाकण ठेवूया. हे बघा, आपलं तेल चांगलं सुटलंय मसाल्याला. तर आपण हा जो मसाला पाण्यात मिक्स केलेला आहे तो आपण याच्यात घालून घेऊया.
चांगलं मिक्स करून घेऊ. इथे आपण ते मसाल्याचं पूर्ण पाणी याच्यामध्ये टाकलं आहे, तर आपण हे चांगलं परतून घेऊया. आता ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ की जो हे मसाल्याची मेन खुमारी वाढवणार आहे किंवा आपण असं म्हणू शकू की त्याच्याशिवाय लज्जत नाहीच मसाल्याला काही, तर त्याचा पूर्ण आत्मा ज्याच्यात आहे ते आहे हे काजू, जे इथे मी भिजत घातले होते गरम पाण्यामध्ये. ते आपण आता मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेऊया. साधारण मूठभर आहे. इथे आपण घालतो ही काजूची पेस्ट. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. एक छान उकळी येऊ देऊया त्याला. हे बघा, आपल्या इथे किती सुंदर ग्रेव्ही तयार झाली आहे. याने तुम्ही कुठलाही पदार्थ बनवू शकता. व्हेज हंडी बनवू शकता, मटार पनीर बनवू शकता, नॉनव्हेजची डिश बनवू शकता. ज्या काय हॉटेलमध्ये डिश मिळतात, 50च्या वरती डिशेस असतील की त्या तुम्ही मसाल्याने तुम्हाला आवडेल त्या वस्तू तुम्ही बनवू शकता. याच्यावर घालूया कोथिंबीर.
ही झाली आपली ऑल पर्पज ग्रेव्ही किंवा आपण कांदा टोमॅटो मसाला म्हणू शकतो. जसा आपला कांदा खोबऱ्याचं वाटण असतं तसंच म्हणू शकाल हे, पण हे हॉटेल स्टाईल जर आपल्याला भाज्या बनवायच्या असतील तर हा मसाला तेव्हा उपयोगाला येईल. तर हे जे तेल दिसतंय हे तेल तर पाहिजेच आहे, कारण त्याच्याशिवाय तो टिकणार नाही. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर चांगला 8-1 दिवस राहील आणि जर जास्त दिवस ठेवायचा असेल तर डीप फ्रीझरमध्ये ठेवा, पाहिजे तेवढा काढून घ्या आणि परत ठेवून द्या. तर आपण आता याची एक भाजी बनवून बघूया, कारण मला बनवायचीच आहे. तर मी हे गॅस बंद करते. आता मी ज्या कढईमध्ये मसाला केला होता ना आपलं ग्रेव्ही, त्याच कढईमध्ये मी भाजी करते, कारण तेल भरपूर आहे. तर इथे बघा कढई ठेवली तशीच, इथे आपण घालतोय 1 चमचा मसाला. तर मसाल्यावरती तेल भरपूर येऊन आपल्याला काही तेल टाकायची गरज नाही, पण हे गरजेचंच आहे हे तेल. आपण हे परतून घेऊया. इथे मी फ्रेश मटार घेतले आणि माझ्याकडे थोडंसं पनीर आहे ते पण मी टाकते. आपण यामध्ये घालूया मटार, थोडंसं पाणी. इथे मी काजूची जी पेस्ट केली त्याचं पाणी उरलेलं होतं मिक्सरचं भांड्याचं, तेच मी घालते. आता इथे तुम्हाला पाहिजे तसं तिखट ॲडजस्ट करू शकता, किती पाहिजे काय, कारण आपल्याला मीठ वगैरे सगळंच टाकायचं आहे. ते घालूया मीठ, थोडंसं लाल तिखट घालते, गरम मसाला. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे ॲडजस्ट करा. इथे मी थोडी कसुरी मेथी घालणार आहे.
आणि किंचित साखर, म्हणजे आवडते म्हणून. बघा आपली भाजी तयार. माझ्याकडे थोडेसे पनीर आहे ते मी घालते. एक उकळी येऊ देऊ की आपली भाजी तयार. इथे आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. त्या ग्रेव्हीपासूनच आपण झटपट होणारी ही भाजी बनवली आहे, मटार पनीर. ही पटकन होता पनीर म्हणून मी टाकलं, नाहीतर तुम्ही मटाराची ग्रेव्ही पण छान बनवू शकता. अशीच ग्रेव्ही तुम्ही बनवून ठेवा. तुम्ही जर ऑफिसला वगैरे जात असेल, कधी हॉटेलचं आपल्याला खावंसं वाटतं वेगवेगळ्या डिशेस, तर ही फ्रीजमध्ये चांगली 8-10 दिवस राहते आणि मग फ्रीजरमध्ये तुम्ही महिनाभर पण ठेवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.